समाजाचे दगड धोंडे अंगावर घेत या राष्ट्राला शिक्षणाचे महत्त्व सांगितले असे थोर समाजसुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंती. या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन. आज आपण या व्हिडिओत सत्यशोधक समाज याबद्दल जाणून घेऊया. साताऱ्यातील कटगुण या गावी अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी ज्योतिबा फुले यांचा जन्म झाला. ज्योतिबांनी अनेक ग्रंथांचे लिखाण केले. शेतकऱ्याचा असूड, ब्राह्मणांचे कसब अशा अनेक प्रकारच्या ग्रंथामधून त्यांनी समाज प्रबोधन केले. प्रवाहाच्या विरुद्ध दिशेला तेच पोहू शकतात ज्यांचे निर्धार ठाम असतात, ज्यांना कुठले तरी ध्येय गाठायचे असते, असे म्हणणाऱ्या ज्योतिबांनी चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर रोजी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. समाजातील विषमता नष्ट करणे व तळागाळातील समाजापर्यंत शिक्षण पोहोचवणे हे सत्यशोधक समाजाचे ध्येय होते. महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली तेव्हा स्त्री विभागाचे नेतृत्व सावित्रीबाई यांनी केले. सावित्रीबाई यांच्याबरोबर एकोणावीस स्त्रियांनी सत्यशोधक समाजाचे कार्य सुरू केले. महाराष्ट्रातील तळागाळापर्यंत ही चळवळ पोहोचली. छत्रपती शाहू महाराजांनी सत्यशोधक चळवळीस पाठिंबा दिला. सर्वसाक्षी जगतपती, त्याला नकोच मध्यस्थी, हे या समाजाचे घोषवाक्य होते. सत्यशोधक समाजाने गुलामगिरी विरुद्ध आवाज उठविला आणि सामाजिक न्यायाची व सामाजिक पुनर्रचनेची मागणी केली.